नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
ठामपणे मत आहे, ते म्हणतात पन्नास टक्क्याच्या कोट्यामध्ये तुम्ही बसत नाही. तुम्ही सांगणारे कोण? तुम्हाला जर बसत नाही असेल तर तुम्ही लोक जनगणना करा आणि खरोखर कुठला समाज किती टक्के आहे ते एकदा ठरून जाऊ द्या. दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल. पण हे सरकार मुद्दाम करत नाही. यांना माहिती आहे जर जनगणना केली तर मराठा समाज हा ओबीसी कुणबीमध्ये इथं बसू शकतो आणि म्हणून केवळ दिशाभूल करायची, लोकांना फसवायचे धंदे करतात आणि सरकार अक्षरशः सर्वसामान्य जनतेशी, गरिबाशी सुद्धा फसवतं, त्यांना लबाड, त्यांच्याशी लबाड वागतं. या पद्धतीचा आपला अभ्यास आहे आणि म्हणून मराठा कुणबी आरक्षण ओबीसी मधून जी भूमिका आहे ती शंभर टक्के रास्त आहे, ती खरी आहे. त्याच्या पाठीमागे आपण खंबीरपणाने उभं राहू. जय जिजाऊ.
कृपया जे समाज बांधव समोर आहेत या ठिकाणी या ठिकाणी
जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण पाहतोय आपला मराठी योद्धा जरांगे पाटील सहाव्यांदा आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यांनी त्यांच्या कुटुंबांनी जीवाची पर्वा न करता केवळ आपल्या मराठा समाजासाठी अक्षरशः जीवाची आहुती ती देत आहे. तरी पाटलांना आम्ही सर्व पुरंदर तालुक्यातर्फे आश्वासन देतो, जेव्हा जेव्हा जरांगे पाटील तुम्ही हाक मारताल तेव्हा पुरंदर तालुका दोन पावलं पुढे तुमच्या सोबत राहू आम्ही, त्याची काही शंका नाही. आज जरी लोक थोडी कमी असली तरी एक एक माणूस इथं हजार हजाराच्या बरोबरीचा आहे. जास्तीत जास्त तुम्ही कधी अशी वेळ आली तर शंभर टक्के आम्ही सर्व पुरंदर तालुका सर्व सहकुटुंब सहपरिवार तुमच्यासोबत तुमच्या आरक्षणात सहभागी होऊ. तुम्ही जे आमच्यासाठी करताय ते अतिशय वाखणीय आहे. सर्व या मराठा महा मराठा महासंघाने ज्या पुकारलेल्या आंदोलनासाठी सर्व दुकानदारांनी सर्व आम्हाला जे सहकार्य केले त्याबद्दल मी सर्व दुकानदारांचे, व्यापाऱ्यांचे व सर्व जो समाज इथं जमा झालेले आहे त्या सर्वांचे मी आभार मानतो. आपण घोषणा देऊ. जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी.
आज सकल मराठा क्रांती मोर्चा पुरंदरच्या वतीनं या ठिकाणी आदरणीय मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या मागणीला पाठिंबा देण्यासाठी जे आवाहन करण्यात आलं होतं त्या आव्हानाला संबंध तालुक्यामधून अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळाला आहे. विशेष करून आज सासवड नगरीमध्ये जर आपण बघितलं तर सर्वच व्यापारी बांधवांनी या ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे. खरं तर सहा ते सात आंदोलनं आदरणीय मनोज जरांगे पाटील साहेबांना या ठिकाणी करावी लागली. आज गेंड्याच्या कातडीच्या सरकारला आज देखील जाग आलेली नाहीये. आज वास्तवामध्ये जर आपण बघितलं तर मराठा समाजावरती होत असलेला अन्याय हा सगळ्यांना उघड्या डोळ्याने दिसतोय, परंतु गेंड्याच्या कातडीच्या सरकारला या ठिकाणी हे दिसत नाही, ही खरंच निषेधार्ह बाब आहे. आज या आंदोलनासाठी जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिला सासवड नगरीतील सर्वच बांधवांनी, या ठिकाणी व्यापारी बांधव असतील, सर्व असोसिएशन असतील, यांनी अतिशय चांगलं सहकार्य केलं, त्याबद्दल सकल मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं मी सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि हा लढा जोपर्यंत आपल्याला यश येणार नाही तोपर्यंत हा लढा असाच चालू राहील अशी ग्वाही या ठिकाणी सकल मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने देतो. आणि आज हे निवेदन स्वीकारण्यासाठी या ठिकाणी आदरणीय नायब तहसीलदार जाधव साहेब उपस्थित आहेत, सासवड पोलीस स्टेशनचे पी I आदरणीय अधिकारी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी माता भगिनींच्या महिलांच्या हस्ते या ठिकाणी आपल्या मागण्यांचं निवेदन या ठिकाणी दिलं जात आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतं ते, कोण म्हणतं देत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा.